निंबाळकरला हत्येसाठी अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
खासदार निंबाळकरला अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
खासदार पीएला अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांना अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
फलटणचा डीवायएसपी निलंबित झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
सर्वांना बडतर्फ केलेच पाहिजे.
केलेच पाहिजे, केलेच पाहिजे.
संपदाच्या आई वडिलांना 10 कोटी रुपये मिळालेच पाहिजे.
मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
10 कोटी रुपयाची मदत मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
एसआयटीची चौकशी गठीत करा.
गठीत करा, गठीत करा.
एसआयटीची चौकशी गठीत करा.
गठीत करा, गठीत करा.
एसआयटीची चौकशी गठीत करा.
गठीत करा, गठीत करा.
डॉक्टर महिलावर अत्याचार करणारं पोलीस प्रशासन मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
डॉक्टर महिलावर अत्याचार करणारं पोलीस प्रशासन मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
तिच्या वडिलांचं वय माझ्या ह्यांच्यापेक्षा जास्त आहे. त्याला चालता येत नाही, उठता येत नाही. अशा लेकराला चुलत्यानं परत पाळ करून स्वतःच्या घरी ठेवून तिला मेडिकलला पाठवून 3 एकर जमिनीच्या आईवडील आहेत, ती दोन बहिणी, दोन भाऊ आणि अशी लेकरं एक राक्षसाच्या हातात जावी. जशी पायल तडवी घातली पहिल्यांदा आदिवासीच्या पोरीला असंच केलं, रोहित वेमुलाला असंच केलं आणि आत्ता इथं जातीचा प्रश्न नाही, प्रश्न आहे जात आणि वर्गाचा. मोठ्याचे लेकरं इतके माधुरी बनलेले आहेत या सत्तेमध्ये. कॉर्पोरेट सनातनी सत्ता गरिबांच्या मुलींना लक्ष करून त्यांचं जगणं मुश्किल करून टाकलेलं आहे आणि म्हणून आम्ही तो आक्रोश आज या ठिकाणी मांडित आहोत. त्या कवडगावाला जाऊन बघा, बाप बनियनवर बसलेला आहे, फाटलेली बनियन आहे आणि तो म्हणतोय, झालं ती झालं, नशिबात जे होतं ते झालं. हे आपण शिकविलंय, इथल्या ब्राह्मणी धर्मानं शिकविलंय की जे काही होईल ते देवाच्या हातानं होईल, पण ते देव नावाची गोष्ट जगात कुठंच बसलेली नाही. माणसातले राक्षस माणसाला जगू देणार आणि म्हणून सगळे आंबेडकरी संघटना, सगळ्या मार्क्सवादी संघटना, सगळे डावे पक्ष त्याचा तीव्र आणि तीव्र धिक्कार करतात. आणि इथून पुढं आमचं म्हणणं आहे, मुलींनी मुलींनी सुद्धा मजबूत होणं आवश्यक आहे. माझी मुलगी आहे, तुमची मुलगी आहे, तिनं आईला बोललं पाहिजे, भावाला बोललं पाहिजे, वडिलांना बोललं पाहिजे, चुलत्याला बोललं पाहिजे. नसता हे माजलेले राक्षस तुम्हाला आम्हाला जगू द्यायचे नाही. आणि म्हणून याच्या मुळाला ज्या RSS आणि BJP बसलेली आहे, तिचा खात्मा होईपर्यंत ह्या सामाजिक शक्ती ज्या आहेत त्या आता गप्प बसणार नाही. एक तर आम्ही जगू किंवा ते जगतील, ही निर्वाणीची लढाई आता सुरू झाली. निवडणुकाला आम्हाला माहिती आहे कोण कसे निवडून येतात, परंतु जनतेसाठी लढायला हे आणि हेच लोक आहेत, तिसरे लोक इथं लढत नाही. आणि म्हणून आता लढाईला सुरुवात झाली. जमिनी ह्यांच्या घ्यायच्या, ह्यांनाच बडवायचं आणि त्यांना सांगायचं संपादन तुम्हाला करता रोखता येत नाही. हे आमचा कॉम्रेड इथं आहे उभा, किती वेळेस अटक करता त्याला? ही लाज आणि लज्जा प्रशासनातल्या लोकांना सुद्धा हवी आहे, परंतु ती राहिली नाही. सरकार जे सांगतंय ते तुम्ही करायला लागलेले आहे. म्हणून हे प्रकार होऊ नये. पोलिसांना सक्त सूचना द्या, पोलिसांना सक्त सूचना द्या आणि सांगा की इथल्या मुली सुरक्षित करा, इथला गोरगरीब माणूस सुरक्षित करा. दलितांवरती हल्ले सुरू झाले, दलितांच्या मुलींवरती हल्ले आहेत, श्रमिकांच्या मुलीवरती हल्ले आहेत, कुणीही सुरक्षित नाही. मुसलमानाला आता जिथं दिसल तिथं कधीही आणि केव्हाही कुठेही मारून टाकलं जात आहे. हाय का न्याय इथं? आणि म्हणून न्यायाची लढाई तुम्ही कितीही वरवटे रणगाडे जरी आमच्यावर फिरवले, आम्ही या व्यवस्थेच्या बापाला अजिबात घाबरत नाही आणि घाबरणार नाही. आणि म्हणून माझं मत आहे की एक दोन मुलं इथं अतिशय तयार आहेत, त्यांना प्लीज ऐका. मॅडम, तुम्ही बोलता का? बोला, ह्याच विषयावर बोला. दोनच मिनिट.